काय करू राहिले हो तुम्ही?
दिसत नाही काय? डोळे फुटकी झाले का तुझे?
अहो दिसतं अजून चांगलं मला. कशाच तरी हिशोब करू राहिले तुम्ही.
मग दिसून राहिलं तुला काय करू मी तर.
अहो पण मला माहिती का आता काय करू राहिले तुम्ही, कशाच तरी हिशोब येतो.
अव शेतीचा हिशोब करू राहिलो मी.
कवा कधी विकली हो शेती? आणि मला कसं माहित नाही तुम्ही शेती विकली म्हणून.
अव इकली नाही, पैसे म्हणजे माल विकून पैसे उरले किती आणि खर्च किती झाला शेतीचा त्याचा हिशोब लावून राहिलो मी.
मग अय मग पैसे उरले की ना तर मला एक साडी घ्या.
एवढ्या साड्या असून मी पुन्हा तुला अजून साड्या पाहिजे. कपाटभर साड्या आहे, कपाट उघड की बंद साड्या तर पाया पडत्या, पण तरी पण आता तुला एक नवीन साडी पाहिजे.
अव नवीन साडी पाहिजे आता, त्या साड्यांना जुन्या झाल्या सगळ्या.
हा एखाद्या वेळेस म्हणशील तू, तुम्ही पण जुने झाले, आता तुम्ही पण नवीन पाहिजे.
अहो काही पण म्हणता का तुम्ही? जाऊ द्या, नका घेऊ मला साडी, पण त्या पैशाचं ना शेतीसाठी काहीतरी अवजार घ्या.
आहे ना Payal, तू एवढं मोठा अवजार.
अहो आई तसं नाही, मी शेतीसाठी म्हणू लागले काहीतरी आपल्याला ट्रॅक्टर काहीतरी ते घ्या म्हणून.
हो का? आकाश घे बरं आपल्याला ट्रॅक्टर.
बरं आई, घेतो मी शेतीचा ट्रॅक्टर, कारण आपल्या शेतीला बी काम येईल आणि आपलं माळव बी वाहता येईल त्यांना.
खरंच व आपण ना आता माळवं पण करत जाऊ.
हवं खरंच पाहिजे मी ट्रॅक्टर घेतो. ट्रॅक्टर घेतला ना तर आपल्या शेतीला जोडधंदा बी होईल आणि आपली शेती पण होईल.
कव पण तुम्हाला ट्रॅक्टर हाणता येतं का?
मग आणता येतं.
कव मी तर कधी पाहिलं नाही तुम्हाला हाणताना.
अहो Payal, तू घरी नसली की त्याचा बाप आणतो त्याले.
आई तू काही पण म्हणती. हम्म.
कव मी तर कधी पाहिलं नाही माहिती तुम्हाला हाणताना.
नाही व, इतकं आणणं थोडी अवघड आहे ते, लय सोपं आहे आणणं, तू पण आणू शकते.
मग मी हाणू का?
अहो म्हणजे मला आणायचं नाही म्हणालो मी, ट्रॅक्टर म्हणालो मी, लय सोपं आहे आणणं.
मग कसं व?
जसं आपण कार्तिकला आणतो ना काडी घेऊन, तसं आणायचं.
अव तसं तर कोणी पण हाणू शकतं ना.
मग कसं आणायचं व?
कव ट्रॅक्टरच्या सीटावर बसून तुम्हाला नांगरटी करणं, रोटा मारणं, पास मारणं हे जमतं का?
हा जमतं व.
जर आपण ट्रॅक्टर घेतलं ना ना तुमचे मित्र आले ना जेव्हा आपल्या घरी, तर त्यांनी जर मला विचारलं की आकाश कुठे गेला, तर मी त्यांना सांगत जाईल
हा हा काय सांगायचं असेल ना?
अव ते नांगरायला गेले म्हणून.
अहो ये रे, त्याले नांगराचं काम चांगलंच जमतं.
असं नको म्हणू आई, येरीच लोक मला म्हणत होते पहिले याच्या मागं नागराचं काम आहे, आता बी लोक म्हणतील की नागराला जातो म्हणून, असं म्हणते का?
मग काय म्हणू?
अहो असं म्हणायचं की ते ट्रॅक्टर घेऊन गेले शेतात नागाटी करा.
हा म्हणीन, पहिले ट्रॅक्टर आणा तुम्ही.
अव हा आणतो, पण त्यासाठी आधार लागतो.
अव आधार आहे ना माझा तुम्हाला.
अव त्यांनी म्हणाले मी तुझ्या नावावर नाही करायचं ते, माझ्या स्वतःच नावावर काय करायचं आहे, तर तिला आधार पाहिजे.
मग अव स्वतःचा आधार स्वतःला नसतोच, दुसऱ्याचा आधार असल्यावरच कोणतंही काम होतो.
अव ती आधार नाही म्हणत नाही, माझा आधार कार्ड म्हणतो, ते द्यावं लागलं ना ते ट्रॅक्टर घ्यायसाठी.
बर थांबा, मी लगेच आणते.
ए हो, येता येता पॅन कार्ड आण.
काय म्हणलो तुम्ही? मी नाही काढून देत, तुम्हीच काढा तुमच्या हाताने.
काय म्हणलं तू?
तुम्हीच तर म्हणलं मला पॅन कार्ड.
हो, मग पॅन कार्ड नाही म्हणून मी पॅन कार्ड ते बँकेसाठी लागतं, ते पॅन कार्ड आणि आधार कार्ड आण.
असं म्हणलं का?
हा.
अय, हे घ्या आधार कार्ड आणि हे घ्या पॅन कार्ड आणि लवकर जाता आणि ट्रॅक्टर घेऊन या.
बर, मी जातो लवकर, तू पूजाची तयारी करून ठेव.
पूजाला कशाला न्यायचंय सोबत?
अवा पूजाला तू कोणती पूजा म्हणून राहिली?
तुम्हीच तर म्हणता की पूजाची तयारी करून ठेव.
अवा ट्रॅक्टर आणलं की त्याला कुकू कुकू लावायला पूजा करायला लागणार नाही का?
हा.
तू ताट काढून ठेव.
बर, मी ताट काढून ठेवते, तुम्ही लवकर घेऊन या.
बरं, मी लवकर ट्रॅक्टर आणतो.
कवाई, हे सकाळपासून गेले ट्रॅक्टर आणायला आणि अजून आले नाही.
येईल ना बाई मग आता.
आणलं का हो ट्रॅक्टर?
हवं आणलं व.
कवा कुठं ठेवलं तुम्ही ट्रॅक्टर?
बाहेर ठेवलं व. Payal, तुलाही सांगू का?
सांगावं.
हवा पैसे कमी पडले तर मी लहानच ट्रॅक्टर घेऊन आलो व.
जाऊ द्या, लहान तर लहान, मोठं काऊन नाही आणलं हो?
हो, पैसे कमी पडले होते ना.
जाऊ द्या मग, लहान तर लहान, आपल्या शेतीचं काम तर होईल ना.
हा, होईल ना. अहो थांब, मी ट्रॅक्टर आपल्या घरात घेऊन.
कवा घरात पण येतं काय ट्रॅक्टर?
मग मी पाहूनच तसं आणलं.
हो का? जा मग तुम्ही, तोपर्यंत मी दिवा लावते, आणा तुम्ही.
Payal, हे पाय मी ट्रॅक्टर आणला.
अहो बाई, आज कसं ट्रॅक्टर आणलं का नाही या माणसानं खेळणं.
Payal, हे आणलं ट्रॅक्टर. हे बाय, सोनालिका कंपनीचं आहे, जबरदस्त कंपनी आहे. चाल, घे पूजा करून. मस्त आहे ट्रॅक्टर.
हो, लयच भारी ट्रॅक्टर आणलो तुम्ही, एकदम भारी.
मग पॉवर स्टेअरिंग आहे का?
हम्म, तिथं दिसूच लागले आहे म्हणून.